दोस्तीच्या दुनियेतला राजा माणूस विकीभाई गायकवाड यांना सामाजिक कार्यकर्ते अशफाकभाई पटेल यांनी दिल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. खोपोली शहरातील सामाजिक कार्यकर्ते, युवा उद्योजक, डॅशिंग नेतृत्व, दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस म्हणून ओळखले जाणारे सर्वांचे आवडते विकीभाई गायकवाड यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. त्यांचा वाढदिवस मोठ्या आनंदात पार पडला. विकी गायकवाड यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी खोपोली, खालापूर तालुक्यातून विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून वाढदिवस शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर विकी गायकवाड यांचे जवळचे सहकारी म्हणून ओळखले जाणारे सामाजिक कार्यकर्ते व यशस्वी उद्योजक, क्रीडा क्षेत्रात आवड असणारे अशफाकभाई पटेल यांनी सुद्धा आपल्या मित्र परिवारांना सोबत घेऊन प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या. यावेळी अशफाकभाई पटेल युवा मंचाचे रब्बानी खान, आसिफ शेख, अमित सय्यद, अहमद सय्यद, अल्ताफ शेख, साहिल शेख शुक्ला यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहून विकी गायकवाड यांना वाढदिवस शुभेच्छा देत वाढदिवस आनंदात साजरा केला.